नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण महा TET paper क्रमांक 2 सामाजिक शास्त्र या विषयाचे 30 बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय दिलेले आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पंडित जवाहरलाल नेहरू. तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कमेंटमध्ये उत्तर द्या. तर पाहूया आपण या प्रश्नाचं उत्तर सी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. चला दुसरा प्रश्न पाहूया आपण. संपूर्ण स्वराज्य ही घोषणा कोणी दिली? संपूर्ण स्वराज्य ही घोषणा कोणी दिली? या प्रश्नाचे पर्याय आहेत महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, जवाहरलाल नेहरू, भगतसिंग. तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. दुसऱ्या या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक सी जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान, ज्यांचा जन्मदिन आपण बालदिन म्हणून साजरा करतो, असे जवाहरलाल नेहरू यांनी संपूर्ण स्वराज्याची घोषणा दिली. चला तिसरा प्रश्न घेऊया आपण. भारतात पुरातत्व उत्खनन कोणत्या विभागाद्वारे केले जाते? पर्याय पहा, ASI, ISRO, CSIR, UNESCO. तर आपल्याला माहित आहे इस्रो, CSIR आणि युनेस्को या पुरातत्व विभागाशी संबंधित नसलेल्या संस्था आहेत, म्हणून याचं उत्तर ASI होईल. चला प्रश्न चौथा पाहूया. पंचायत राज व्यवस्थेत सर्वात खालची पातळी कोणती? पहा मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की पंचायत राज व्यवस्थेमध्ये तीन घटक आहेत, तीन स्तर आहेत. सर्वात वरच्या पातळीवर जिल्हा परिषद, मधल्या पातळीवर जे आहे पंचायत समिती आणि सर्वात खालच्या पातळीवर ग्रामपंचायत असते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ग्रामपंचायत हे या प्रश्नाचं उत्तर होईल. चला पाचवा प्रश्न पाहूया. भारतात पहिली कापड मिल कुठे स्थापन झाली? कापड मिल कुठे स्थापन झाली? पर्याय पहा, मुंबई, अहमदाबाद, कोलकाता आणि चेन्नई. तर सांगा, ज्यांना उत्तर येते त्यांनी कमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. आपल्याला माहित आहे की भारतामध्ये पहिली कापड मिल ही कुठं स्थापन झाली होती? मुंबई या ठिकाणी स्थापन झाली होती. चला सहाव्या प्रश्नाकडे जाऊया आपण. जाती व्यवस्था भारतीय समाजातील एक वाईट प्रथा आहे, ही विचारधारा कोणत्या सुधारकाची आहे? चला पर्याय पाहूया. राजा राममोहन राय, महात्मा फुले, स्वामी विवेकानंद आणि दयानंद सरस्वती. याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. चला सातवा प्रश्न घेऊया आपण. पृथ्वीचा किमान तापमान पट्टा कोणता? पृथ्वीचा किमान तापमान पट्टा कोणता? ध्रुवीय, समशीतोष्ण, भूमध्यरेषीय आणि सवाना. तर भूगोलचा हा प्रश्न आहे मित्रांनो. याचं उत्तर आहे ए म्हणजेच ध्रुवीय, हे याचा पर्याय होईल. चला पुढचा आठवा प्रश्न पाहूया. लोकसभा निवडणूक किती वर्षांनी होते? लोकसभा निवडणूक किती वर्षांनी होते? आपले जे लोकसभा आणि राज्यसभा हे जे सर्वोच्च सभागृह आहेत आपले दोन सभागृह, तर लोकसभेची निवडणूक दर 5 वर्षाला होते आणि म्हणून आपला हा जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 2 म्हणजेच 5 होईल, बी 5. तर राज्यसभेची निवडणूक किती वर्षांनी होते? 6 वर्षांनी होते. चला पुढचा पर्याय पाहूया. भारतात योजना आयोग कधी स्थापन झाला? भारतात योजना आयोग कधी स्थापन झाला? 1950, 1951, 1948 आणि 1955. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1951. चला पुढचा प्रश्न घेऊया.
सूर्य महोत्सवी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? सूर्य महोत्सवी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. तर याचा जे उत्तर आहे मित्रांनो, गुजरात या ठिकाणी सूर्य महोत्सवी राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 11वा. हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? हरित क्रांतीचे जनक पहा, पर्याय दिलेले आहेत Norman Borlaug, MS Swaminathan, Rabindranath Tagore आणि मेघनाद साहा. आपल्याला माहित आहे की हरित क्रांतीचे जनक म्हणून आपण MS Swaminathan यांना ओळखतो. चला, त्याच्या पुढचा प्रश्न घेऊया आपण. प्रश्न क्रमांक 12वा. भारतातील सर्वात मोठी नदी खोरे कोणते? भारतातील सर्वात मोठी नदी खोरे, भूगोलाचा प्रश्न आहे. गंगा नदी, गोदावरी नदी, नर्मदा नदी, ब्रह्मपुत्रामध्ये. तर याचं पर्याय जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न करा. त्याचा पर्याय आहे मित्रांनो, याचं उत्तर जे आहे ते भारतातील सर्वात मोठे नदी खोरे म्हणजे गंगा नदीचे आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. पृथ्वीचा 365 दिवसांचा परिभ्रमण काल यास काय म्हणतात? बघा, 365 दिवसांचा जो परिभ्रमण काल आहे याला काय म्हणतात? तर याचं उत्तर मित्रांनो पहा, पर्याय दिलेले आहेत दिवस, वर्ष, ऋतू, आभासी वर्ष. तर याचं उत्तर आहे बी, म्हणजेच वर्ष. मित्रांनो, तुम्हाला TET परीक्षेसाठी हे जे मी प्रश्न घेत आहे ते सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत, वारंवार परीक्षेत विचारण्यात येणारे प्रश्न आहेत. त्यामुळे अशाच प्रकारचा प्रश्नांचा सराव करण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर घंटीचं जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तसेच लाईक करा आणि चॅनलला TET परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला, पुढचा प्रश्न घेऊया आपण. प्रश्न क्रमांक 14. भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठे धावली? बघा, भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठे धावली?
पर्याय आहेत दिल्ली आग्रा, मुंबई ठाणे, कोलकाता हावडा, चेन्नई अर्कोणम. उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. याचं उत्तर आहे मित्रांनो, पहिली रेल्वे कुठे धावली? मुंबई ते ठाणे, म्हणजेच उत्तर आहे बी. चला पुढचा प्रश्न घेऊया. ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमात सर्वाधिक असतो? बघा, ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमात सर्वाधिक असतो? पर्याय क्रमांक आहेत घन, द्रव, वायू आणि निर्वात. तर याचं उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. याचं उत्तर काय होईल? ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमात सर्वाधिक असतो? तर घन या माध्यमामध्ये सर्वाधिक असतो. चला 16वा प्रश्न घेऊया. लोकसभा अध्यक्षाची निवड कोण करते? पहा, लोकसभा अध्यक्षाची निवड कोण करते? जनता करते का? कुलगुरू करतात का? लोकसभा सदस्य करतात का? राज्यसभा करते का? तर नाही मित्रांनो, जनता करत नाही, कुलगुरू करत नाही, राज्यसभा सुद्धा करत नाही. तर लोकसभा सदस्य हे लोकसभा अध्यक्षाची निवड करतात. चला 17वा प्रश्न घेऊया. 1857ची लढाई कोणी लढली? बघा, 1857च्या लढाईला खूप महत्वाचं स्थान आहे भारतीय इतिहासामध्ये. 1857ची जी लढाई आहे ते भारतीय सैनिकांनी लढली का, ब्रिटिशांनी लढली का, फ्रेंचांनी लढली का, तर मुघलांनी लढली का? तर नाही. तर 1857ची लढाई जी आहे भारतीय सैनिकांनी लढली. चला 18वा प्रश्न घेऊया. भारतात सर्वाधिक पाऊस कुठे पडतो? बघा, भूगोलाचा प्रश्न, पर्जन्याविषयी प्रश्न आलेला आहे की भारतात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? भारतात सर्वात जास्त पाऊस मुंबई, चेन्नई, मसिनराम आणि शिलाँग यापैकी भारतात सर्वात जास्त पाऊस जर पडत असेल ते मसिनराम या ठिकाणी पडतो. चला प्रश्न क्रमांक 19 घेऊया. जागतिक शांतता राखण्यासाठी कोणती संस्था कार्य करते? हो, युनेस्को, UN आणि IMF. तर याचं उत्तर सांगा, कोण सांगते? कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. 19व्या प्रश्न जो आहे तर त्याचं उत्तर आहे UN, United nation. चला पुढे घ्या.
सविनय कायदेभंग आंदोलनाची सुरुवात कधी झाली? सविनय कायदेभंग आंदोलनाची सुरुवात कधी झाली? 1930, 1932, 1920 आणि 1942. तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो? याचं उत्तर आहे सी, 1920. चला पुढचा प्रश्न घेऊया. आहे आपण कोणत्या खंडामध्ये राहतो मित्रांनो? आशिया खंडामध्ये आपण राहतो. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण आता. भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश कोणते आहे मित्रांनो? तर याचं उत्तर आहे सी, राजस्थान हे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. तर गोवा हे सर्वात छोटं राज्य जे आहे ते गोवा हे राज्य आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. लोकसभेतील किमान वय मर्यादा किती? लोकसभेतील किमान वय मर्यादा किती? लोकसभेचा सदस्य बनण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते? बघा, 18, 21, 25, 30. 18 हे मतदाराचे वय आहे मित्रांनो. 21 हे आहे ग्रामपंचायतला उभं राहण्याची पात्रता आणि लोकसभेची जी आहे ते 25 आहे आणि राज्यसभेला जर उभं राहायचं असेल तर कमीत कमी वयाची 30 वर्षे पूर्ण असावीत. चला तर मग याचं उत्तर काय होईल? सी, पर्याय क्रमांक सी होईल. चला पुढचा घ्या, पुढचा प्रश्न पाहूया. फोटोसिंथेसिस म्हणजे आवश्यक वायू कोणता? फोटोसिंथेसिस मध्ये आवश्यक वायू कोणता? 24वा प्रश्न आहे. फोटोसिंथेसिस मध्ये आवश्यक वायू ऑक्सिजन आहे का, नायट्रोजन आहे का, हायड्रोजन आहे का की कार्बन डायऑक्साईड आहे? तर बरोबर आहे, याचं उत्तर आहे 24 डी म्हणजेच hydrogen, sorry carbon dioxide. Carbon dioxide हा वायू फोटोसिंथेसिस मध्ये आवश्यक आहे. चला 25वा प्रश्न पाहूया. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोठून स्वीकारले? आपले जे राष्ट्रीय चिन्ह आहे ते कुठून स्वीकारले? सारनाथ येथून स्वीकारले का, अमरावती येथून स्वीकारले का, दिल्ली येथून स्वीकारले का की तिरुवनंतपुरम या ठिकाणाहून स्वीकारले आहे? तर त्याचं उत्तर आहे सारनाथ. सारनाथ या ठिकाणाहून आपण आपले भारताचे राष्ट्रीय चिन्ह स्वीकारले आहे. चला, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? जय जवान जय किसान, चले गाव चले जावची घोषणा कोणी दिली? तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा कोणी सांगितलं?
हे जे वाक्य आहेत ते नेहमी परीक्षेला विचारले जातात, त्यामुळे असे जे नारे आहेत ते पाठ करून घ्या, वाक्य पाठ करा. प्रसिद्ध कोटेशन्स आहेत हे. जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिला का? लालबहादूर शास्त्रींनी दिला का? इंदिरा गांधींनी दिला का? राजीव गांधी यांनी दिला का? तर याचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री, म्हणजेच शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला. त्यांनी जवानाला आणि शिक्षणाला हा शेतकऱ्याला म्हणजे किसानला महत्व दिलेले आहे. चला, पुढचा प्रश्न घेऊया. मान्सून पाऊस भारतात कोणत्या दिशेने येतो? मान्सून पाऊस भारतात कोणत्या दिशेने येतो? ईशान्य, नैऋत्य, पूर्व आणि उत्तर. तर याचं उत्तर आहे नैऋत्य. चला, पुढचा प्रश्न घेऊया. भारताची राजधानी कधी? भारताची दिल्ली ही राजधानी कधी झाली? पहा, तर याचं उत्तर काय ते सांगा. 1910, 1911, 1920, 1947. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1911 मध्ये दिल्ली ही भारताची राजधानी झाली. पुढचा प्रश्न घ्या. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक केला, ते कोणत्या वर्षी केला? शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक केला तो वर्ष कोणते? 1662, 1674, 1680, 1645. तर याचं उत्तर जे आहे याचं उत्तर सांगा. याचं उत्तर आहे 1674. चला, पुढचा प्रश्न घेऊया. भारतात कृषीवर परिणाम करणारा प्रमुख घटक कोणता? भारतात कृषीवर परिणाम करणारा प्रमुख घटक कोणता? उद्योग आहे का, पाऊस आहे का, जंगल आहे का, खनिज आहे का? सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे परिणाम करणारा तो म्हणजे पाऊस. पावसामुळे भारतातील कृषीवर खूप मोठं संकट येऊ शकते. त्याचबरोबर पाऊस जरी व्यवस्थित झाला तर कृषी उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. आणि म्हणून प्रश्न क्रमांक 30, भारतात कृषीवर परिणाम करणारा घटक कोणता असं जर विचारलं तर त्याचं उत्तर आहे पाऊस बी. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या TET परीक्षेसाठी उपयुक्त असणाऱ्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि इतर गरजू लोकांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. थांबूया. अशाच प्रकारचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया.